राहाता येथील सहयोग फाउंडेशन व राहाता पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस स्थापना दिनानिमित्त स्वच्छता व वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. स्वतः PI Ranjit Galande यांनी हातात झाडू घेऊन अभियानात सहभाग नोंदविला. तसेच सहयोग फाउंडेशनच्या प्रथेप्रमाणे त्यांच्या हस्ते नगर मनमाड रोडला 12 फुटी रेनट्री वृक्षाचे रोपण करण्यात आले. यावेळी बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. सत्काराला उत्तर देताना PI Galande म्हणाले की, जनसामान्याला न्याय देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. तसेच राहता परिसरात भयमुक्त वातावरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. गोपनीय पोलीस कर्मचारी नाईक विनोद गंभीरे यांनी पोलीस स्टेशनच्या परिसरात स्वच्छता वृक्षारोपण अभियान राबवल्याबद्दल सहयोग फाउंडेशनचे आभार मानले. शेवटी सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी PI Galande यांच्या कार्यकौशल्याचा गौरव करून त्यांचे आभार मानले.
सर्वप्रथम सहयोग फाउंडेशनच्या वतीनं राहता पोलीस स्टेशनचे आदरणीय गलांडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व पोलीस अधिकारी आणि सहयोग फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आज राहता पोलीस स्टेशनमध्ये सहयोग फाउंडेशन आणि राहता पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं, की जे कार्य सहयोग फाउंडेशन गेल्या 15 वर्षापासून करत आहे. या ठिकाणी 2 जानेवारी 1961 रोजी पोलीस दलाची स्थापना झाली आणि त्या निमित्तानं पोलीस दिन म्हणून या ठिकाणी आज आपण साजरा करत आहोत. सन्माननीय गलांडे साहेब राहता पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्यानंतर राहता परिसरातील जी काही गुन्हेगारी आहे, इतर अवैध धंदे आहे, त्या अवैध धंद्यांचं खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी नियंत्रण आणलं आणि एक आपलं आगळं वेगळं नाव या राहता पोलीस स्टेशनला त्यांनी निर्माण करून दिलं. त्याबद्दल या सहयोग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या वतीनं गलांडे साहेबांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी विनंती
पोलीस दिनानिमित्त आपले राहता परिसरातील सहयोग फाउंडेशन यांनी जे स्वच्छता अभियान तसेच वृक्षारोपणचा जो कार्यक्रम करणार आहे, त्याबद्दल जे सहकार्य किंवा असंच काम ते राहता शहरामध्ये करत असतात, त्याबद्दल मी पोलीस स्टेशन दलाच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज राहता पोलीस स्टेशन येथे पोलीस दिनानिमित्त औचित्य साधून सन्मान्य साईयोगा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आली. पोलीस स्टेशन म्हटलं की वादविवाद, संघर्ष हा चालूच असतो. मात्र या ठिकाणी आपल्या राहत्या पोलीस स्टेशनचे अधिकारी सन्मान्य रणजितजी गलांडे साहेब अतिशय प्रेमळ आणि शिस्तप्रिय असं व्यक्तिमत्व आहे. आलेल्या नागरिकाचं समाधान करण्याचं नेहमी त्यांचं काम असतं. इतर वेळेमध्ये PI असन, <clears throat> second PI असन, कॉन्स्टेबल असन, यांना भेटण्यासाठी लोक घाबरतात. मात्र या ठिकाणी असं एक जिवंत उदाहरण आहे तर गलांडे साहेबांना एक आदरयुक्त भीती पण आहे, प्रेम पण आहे. आणि राहता शहरामध्ये त्यांनी आपल्या कामाचा आगळा वेगळा ठसा उमटवला. आता मध्यंतरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली 8 मोबाईल राहत्यातून गाळ झालेले सापडले. बाजारावर बाळासाहेबांनी बातमी लावली होती. बाजारावर जवळ 4-5 तास सर्व पोलीस स्टाफ आपलं फिरत असतो. त्याप्रमाणे चौकामध्ये उभे असत्या, शाळेपाशी उभे असत्या. मध्यंतरी ट्रॅफिकमुळं साहेबांनी शाळेपुढं आणि चौकामध्ये डिवायडर सुद्धा स्वतः लावलेले. म्हणजे अतिशय वेगळी कल्पकता आहे, त्याला गावाने सुद्धा साथ दिली पाहिजे. कारण शासनाचा काय अशा काही कामांना निधी नसतो, डिवायडर पॅक करणे असं आणि असं असं स्पॉन्सरशिपच्या किंवा कोणाच्या सहकार्यातून या ठिकाणी या गोष्टी चालू असत्या. आत्ता जे शिस्तप्रिय केलं, त्याच्यानंतर मध्यंतरी रोडवर अस्तव्यस्त जे काही व्यावसायिक होते त्यांना सुद्धा शिस्तीत आणण्याचं काम या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, नगर परिषद असेल यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी धन्यवाद करतो. आणि राहता पोलीस स्टेशन आणि साईयोगा फाउंडेशन यांचं नेहमी एक आगळं वेगळं नातं राहिलं आहे. नवीन PI आले का आमचे डॉक्टर साहेब त्याच्या हाताने झाड तरी लावणार, झाडून तरी घेणार. नाही तर एरवी कसं आहे, लोकांची ओळख वेगळ्या माध्यमातून असते. कोणाची आरोपी म्हणून होती तर कोणाची पुढरी म्हणून होती. मात्र साईयोगाची ओळख ही स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण लावूनच या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. आणि आत्तापर्यंत जे आमच्या मंडळाचं स्थापनेपासून जे अधिकारी आले आहे, प्रत्येकाची काहीतरी आठवण डॉक्टरांकडे आहे, प्रत्येकाच्या अधिकाऱ्यांची काहीतरी आठवण आहे. आमच्या मंडळाच्या सुद्धा बरेच सदस्यांची आठवण पोलीस स्टेशनला आहे. असं आपलं कर्तव्य जसं पोलीस स्टेशन असन, सर्व सदस्य असन, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहायला सर्वांचा धन्यवाद करतो व आमच्या साईयोगा फाउंडेशनला नेहमी सहकार्य करणारे सन्मान्य आदरणीय बाळासाहेब सोनवणे या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांचा विशेष या ठिकाणी धन्यवाद करतो. बोलण्यामध्ये नजर चुकीनं काही शब्द चुकला असेल तर क्षमस्व. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या प्रसंगी बाळासाहेब सोनवणे, साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब पानगव्हाणे, Police head constable Machhindra Shirsat, police constable Sambhaji Shinde, Bhausaheb Bankar, Manoj Pipada, Sanjay Babar आणि गोरख दंडवते, बबलू फटांगरे, विष्णू गाडेकर, विठ्ठल निर्मल, ज्ञानेश्वर आरणे, दीपक दंडवते, अनिल सातव, उमेश लुटे, बाळासाहेब तारगे, शिवाजी पोटे, अंकुश गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. R Shirdi news, Rahata.